कोल्हापूर जिल्ह्यातील राजारामपुरी येथे एक धक्कादायक घटना समोर आली आहे. एका 40 वर्षीय महिलेला तिच्याच भाच्याने साखळदंडाने बांधून ठेवण्याचा प्रकार उघडकीस आला आहे. या घटनेची माहिती पोलिसांना मिळताच क्राइम ब्रांच व राजारामपुरी पोलीस घटनास्थळी दाखल झाले व साखळदंडातून महिलेची सुटका केली आहे. याबाबत माहिती अशी की राजारामपुरी येथील सारिका साळी असे या महिलेचे नाव असून संबंधित महिला ही वेडसर असून रस्त्यावर फिरताना काहीही उचलून घेते आणि खाण्याचा प्रयत्न करते. त्यामुळे तिच्या घरच्यांनी तिला 2 महिन्यांपासून साखळदंडात बांधून ठेवले असल्याची माहिती समोर आली आहे. पोलिसांनी कुलूप फोडणाऱ्या व्यक्तीला बोलावून या महिलेची सुटका केली. सदरील महिला ही तिच्या भाच्याजवळ राहते. या प्रकरणी आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात येत असून त्यांना लवकरच अटक केली जाणार असल्याची माहिती पोलिसांनी दिली. या घटनेची माहिती शिवसेना ठाकरे गटाचे संजय पवार व पदाधिकारी घटनास्थळी पोहोचले होते. त्यांनी संबंधित महिलेला साखळदंडात बांधणाऱ्या आरोपींवर कडक कारवाई करण्याच्या मागणी केली आहे.